जिकडे तिकडे आपण पाहतोय Chhaava चित्रपटाची चर्चा सुरू आहे. Chhaava चित्रपट आणि त्यामधील गाजलेल्या भूमिका, अर्थात संभाजी राजे यांचा झालेला छळ, संभाजी राजेंची भूमिका, त्यांचं शूरत्व आणि सोबत चर्चा आहे ती खऱ्या अर्थानं अक्षय खन्नानं केलेल्या भूमिकेची. ती भूमिका म्हणजेच औरंगजेबाची भूमिका. या दोन भूमिका बघितल्यानंतर, Chhaava चित्रपट बघितल्यानंतर अनेकांनी सोशल मीडियावरती प्रतिक्रिया दिल्या आणि याच प्रतिक्रिया संदर्भामध्ये आपण चर्चा करणार आहोत की गोविंद गोपाळ गायकवाड महार हे नेमके कोण होते आणि नेमका यांचा इतिहास काय होता, गोविंद गोपाळ महार यांचा संभाजीराजे यांच्याशी काय संबंध होता, खरंच त्यांनी संभाजीराजांना अग्निडाग दिला होता का, संभाजीराजे यांचे जे काही औरंगजेबाने त्यांच्या शरीराचे तुकडे केले होते ते त्यांनी शिवून त्यांचा अंतिम संस्कार केला होता का, या सर्व अंगाने आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. महापुरुष असतात ते महापुरुष हे खरं तर कोणाचे सातबारा नसतात. महापुरुष हे महापुरुष कोणताही असो, तो कुठल्या जातीचा, धर्माचा, प्रांताचा नसतो, तर ते राष्ट्राचे महापुरुष असतात आणि म्हणूनच ते महापुरुष असतात. छत्रपती शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा आपण पाहतोय गोपाळ गणेश आगरकर असतील, महात्मा ज्योतिराव फुले असतील, रानडे असतील, कोणीही महापुरुष असू द्या, या प्रत्येक महापुरुषाला या देशामध्ये खरं तर जातीनं जातीची जी काही आपण त्यांना लेबल लावले आहेत, परंतु हे महापुरुष कुठल्याही जातीचे सातबारा नसतात, तर ते खऱ्या अर्थाने या देशाचे आणि या देशाच्या देशाला निर्माण करण्यामध्ये, राष्ट्राला निर्माण करण्यामध्ये ते राष्ट्रनिर्माते असतात. आणि मग अशात आपण पाहतोय सध्या Chhaava चित्रपट महाराष्ट्रामध्ये प्रदर्शित झाला, देशभरामध्ये प्रदर्शित झाला आणि याच्यातील संभाजी राजांची भूमिका आपण पाहतोय, त्यांची झाले त्यांचा झालेला छळ आणि या सर्व भूमिकांचा आज सोशल मीडियावरती खरं तर प्रतिक्रिया उमटत आहेत. छत्रपती संभाजी महाराजांचा झालेला छळ किंवा त्यांची झालेली एकूण त्यांची हत्या, या सर्व गोष्टी खरं तर याची चर्चा आज सोशल मीडियावरती आपण पाहत आहोत. आणि या प्रसंगी चर्चा होत आहे की खरं तर या चित्रपटामध्ये गोविंद महार असतील, रायप्पा महार असतील यांना टाळल्या गेले किंवा यांच्यावर अन्याय झाला अशी भूमिका खरं तर या इतिहासाची बाजू घेणाऱ्यांचं मत आहे. महापुरुष मी सुरुवातीला सांगितल्यानुसार की महापुरुष कोणत्या जातीचे नसतात, परंतु आपण अलीकडच्या काळातली स्वातंत्र्यानंतरची माणसं मात्र जरा चतुर निघालो आणि प्रत्येक महापुरुषाला आपण जातीमध्ये बंदिस्त केलेला आपल्याला दिसून येते. परंतु या सर्व गोष्टी बघत असताना गोविंद गोपाळ गायकवाड अर्थात गोविंद गोपाळ महार यांचा इतिहासाशी काय संबंध आहे, संभाजी राजांच्या इतिहासाशी काय संबंध आहे, आपल्या सर्वांना माहीतच आहे की गोविंद गोपाळ महार यांना हे वढू बुद्रुकचे खरं तर हे सैनिक आहेत आणि याच वढू बुद्रुकच्या भीमा नदीच्या किनारी आपण पाहिला असेल त्या नदीवरती छत्रपती संभाजी महाराजांचे ज्या पद्धतीने औरंगजेबाच्या सैनिकांनी तुकडे तुकडे केले होते ते खरं तर त्या नदीमध्ये वाहत असताना याच गोविंद गोपाळ गायकवाड अर्थात गोविंद गोपाळ महार यांनी ते त्यांच्या सैनिकांनी ते तुकडे उचलले आणि त्यांना शिवलं आणि तिथेच बाजूलाच महारवाड्याच्या अगदी बाजूच्या जंगलामध्ये त्यांचा अंतिम विधी केला, त्यांना अग्निडाग दिला असा इतिहास सांगतात. आणि मग हा इतिहास जेव्हा आपण पाहतो तेव्हा मात्र जातीची मानसिकता घेऊन, सरंजामी मानसिकता घेऊन जगणाऱ्या लोकांना मात्र कुठेतरी हे नकोस असतं. कारण एका शूरवीर मराठा राजाचा आणि शूरवीर मराठा राजाचा खरं तर सन्मानपूर्वक अग्निविधी व्हायला पाहिजे होता आणि तो केला देखील, परंतु तो आमच्या हस्ते नाही तर महार लोकांच्या हस्ते झाला. हा इतिहासच मुळात इथल्या जातीय आणि सरंजामी मानसिकतेला कुठेतरी कुठेतरी हा बोचतो आहे. आणि मग हा इतिहास आपण खोडू शकतो का? कारण महापुरुष कुठल्या जातीचे नसतात, ही मुळात भूमिका आपण पहिल्यांदा समजून घेतली पाहिजे. आणि मग आपण पाहतो की एखाद्या जातीला एखाद्या व्यक्तीनं जर एखादं वाईट कृत्य केलं त्या सरसकट जातीलाच आपण बदनाम करतो. ही जातीय मानसिकता आपली कधी संपणार आहे? खरं तर हा जो इतिहास आहे या इतिहासामध्ये आपण जेव्हा पाहतो हे जे मतभेद आहेत, हे वाद आहेत किंवा ह्या लढाया आहेत, ह्या राजकारणातून आलेल्या लढाया आहेत. आणि मग ह्या राजकारणातून आलेल्या लढाईमध्ये ज्या पद्धतीने, ज्या क्रूरपणे खरं तर औरंगजेबाच्या सैनिकांनी आणि त्यांच्या फितूर लोकांनी ज्या पद्धतीने संभाजी राजांची हत्या केली याची चीड खरं तर आज आपल्याला नक्कीच यायला पाहिजे. परंतु संभाजी महाराज हे सर्व धर्माचे, शिवाजी महाराज हे सर्व धर्म जाती पंथाचे होते, अठरा पगड समुदायाचे होते. हे खरं तर बिंबवलेलं असताना किंवा हे माहीत असताना सुद्धा जाणीवपूर्वक संभाजी राजांची जे काही संभाजी राजांना जो काही अग्निडाग दिला होता तो एका महाराच्या हस्ते दिला, हे मात्र इथल्या जातीय मानसिकतेला पटणारं नाही, त्यांना ते आवडत नाही. परंतु सत्य हे नाकारता येत नाही, कारण शिवाजी महाराज असतील किंवा इकडे संभाजीराजे असतील यांनी अठरा पगड जाती जमातीला एकत्र करून स्वराज्य उभं केलं होतं. ते कुठल्या एका जात समुदायाला घेऊन ते उभे नव्हते, तर त्यांच्या सैन्यामध्ये अनेक मुस्लिम सैनिक देखील होते, हे देखील आपल्याला नाकारता येत नाही. मुस्लिम सैनिक होते याचा अर्थ औरंगजेब चांगला होता असं अजिबात होऊ शकत नाही. परंतु इतिहास बघत असताना गोविंद गोपाळ गायकवाड अर्थात गोविंद गोपाळ महार यांचा जो काही इतिहास आहे, त्यांनी ज्या पद्धतीने वढू बुद्रुक येथे छत्रपती संभाजी राजांच्या शरीराचे जे काही तुकडे होते ते एकत्र शिवले आणि शिवून त्यांनी खरं तर त्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांना अग्निडाग दिला आणि त्या सैनिकांना समजेल म्हणून, औरंगजेबाच्याही लक्षात येईल म्हणून अर्धवट अग्निडाग देऊन त्यांना नंतर त्या ठिकाणी त्यांचा दफनविधी करण्यात आला. हा इतिहास आज आपण पाहतोय, सर्व इतिहासकार मांडत असतात. आणि मग याच हा इतिहास मात्र आपल्या जातीय मानसिकतेला पटत नाही. आणि म्हणून गोविंद गोपाळ महार आणि रायप्पा महार यांचं जे नातं आहे तेही आपल्या लक्षात येईल की बालमित्र असलेले छत्रपती संभाजी महाराजांचे बालमित्र असलेले रायप्पा महार हे खरं तर गोविंद गोपाळ गायकवाड यांचे मावस भाऊ आहेत. आणि मग हा यांचा इतिहास आहे आणि मग याच इतिहासाला आपण कुठंतरी नाकारतो. कारण का तर एका राजाला एका महार सैनिकांनी अग्निडाग देणं देणं हे खरं तर आमच्या जातीय मानसिकतेला पटत नाही आणि मग आमच्या बुद्धीलाच पटत नाही, म्हणून आम्ही हा इतिहास घडलाच नाही असं जर आपण सांगत असाल तर इतिहास हा खोडता येत नसतो. आपण वारंवार सांगत असतो, इतिहास कोणताही असो तो खोडता येत नसतो. आणि म्हणून या इतिहासाची मीमांसा करत असताना आपल्या लक्षात येईल की त्या ठिकाणचे काही लोकांचं असं म्हणणं आहे. या इतिहासाची जेव्हा आपण मीमांसा करायला लागतो किंवा काही लोकांची मतं आपण बघायला लागतो तेव्हा त्या गावामध्ये शिवले आडनावाचे लोक आहेत असा इतिहास अलीकडच्या काळामध्ये अनेकांनी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. शिवले आडनाव आहे तर शिवले आडनावा आडनावाच्या लोकांनीच, अर्थात ते देशमुख आहेत, त्यांना देशमुखी त्या गावची दिली होती आणि म्हणून वढू बुद्रुकच्या शिवले आडनावाच्या लोकांनी छत्रपती संभाजी महाराजांचा देह शिवला आणि म्हणून त्यांचं आडनाव शिवले पडलं. खरं तर शिवशाहीमध्ये असू द्यात किंवा आधीच्या कालखंडामध्ये असू द्या, शिवण्याचं काम हे चर्मकार लोक करत होते. त्यामुळे शिवले हे मराठा समुदायातून होते असंही म्हणता येत नाही, तोही इतिहास आपल्याला मान्य होणार नाही. दुसरीकडे आपण पाहतो जर छत्रपती संभाजी महाराजांच्या महाराजांच्या देहाचे तुकडे शिवून त्यांच्या त्यांना अग्निडाग देण्याचं काम शिवले आडनावाच्या लोकांनी केलं असं आपण क्षणभर गृहीत धरलं तर एक आपल्या लक्षात येईल की छत्रपती संभाजी महाराजांची समाधी मात्र तिथे एका दयनीय अवस्थेमध्ये का होती? मग या गावच्या शिवले लोकांना एकोणीसशे एकोणचाळीस पर्यंत त्यांच्या लक्षात आलं नसेल का की त्या समाधीचा शोध घ्यायचा? आणि मग आपण पाहतो एकोणीसशे एकोणचाळीस साली इतिहासकार इतिहास तज्ज्ञ वासी बेंद्रे यांनी संभाजी महाराजांची समाधी शोधून काढली. म्हणजे एकोणीसशे एकोणचाळीस पर्यंत जर आपण पाहायला गेलं तर या शिवले किंवा स्वतःला देशमुखी दिलेली आहे, आम्हाला छत्रपतींच्या घराण्याने देशमुखी दिलेली आहे आणि शिवले आडनावाच्या लोकांनी जर संभाजी राजांचा संभाजीराजांच्या देहाला जर अग्निडाग दिला असेल तर ती समाधी खरं तर शोधायची गरज पडली नसते. परंतु आपण पाहतोय की एकोणीसशे एकोणचाळीस चाळीस साली इतिहासकार वासी बेंद्रे यांनी ती समाधी शोधून काढली आणि त्या समाधी शोधल्याच्या नंतर आपल्या लक्षात येतं की त्या गावच्या शिवले लोकांनी ही समाधी खरं तर त्या ठिकाणी धुळखात का पडू दिली होती. त्या समाधीतच नाही, छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीत देखील तेच आहे. परंतु आपण जातीय मानसिकतेकडून पाहत असतो. छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधण्याचं काम खरं तर महात्मा ज्योतिराव फुले यांनी केलं होतं आणि महात्मा ज्योतिराव फुले खरं तर एखाद्या महापुरुषाची जात सांगणं चुकीचंच आहे. परंतु ह्या सगळी मीमांसा करत असताना संभाजीराजे असतील, शिवाजी महाराज असतील, यांच्या समाध्या शोधणारे खरं तर त्यांच्या जातीचे नव्हतेच. अर्थात शिवाजी महाराजांची समाधी शोधून काढणारे महात्मा ज्योतिराव फुले कोण होते हे महाराष्ट्राला माहित आहे.
मग ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा आपण पाहतो, जाणीवपूर्वक गोविंद महार यांचा इतिहास दडवणं, जाणीवपूर्वक गोविंद महार महाराला साईडला ठेवणं आणि आमचा इगो दुखावतो की आम्ही मराठा आहोत, आम्ही देशमुख आहोत आणि आमच्या राजाला आम्हीच अग्निडाग दिला, कुठल्या महारांनी दिला नाही, ही जी काही जातीय मानसिकता येत आहे ही जातीय मानसिकता खरं तर इतिहासावर वारंवार पडदा टाकणारी, इतिहासाला झाकणारी आहे. परंतु इतिहास झाकल्यानंतर झाकत नसतो. कोंबडा हा डाळला किंवा झाकला म्हणजे तो बाग द्यायचा थांबत नसतो, तर इतिहास त्या कोंबड्यासारखाच आहे की तो बाग द्यायच्या टायमालाच बाग देतो. आणि मग इतिहासाचा जर आज आपण खुलासा केला, इतिहासाची मीमांसा जर केली तर एकोणीसशे एकोणचाळीस साली इतिहास तज्ज्ञ वासी बेंद्रे यांनी समाधी शोधून काढली. शिवले यांनी देशमुखी दिली असं जर आपण म्हणतो तर मग त्यांनी समाधीची रक्षण का केलं नाही, त्यांनी समाधीचं रक्षण केलं नाही. आणि मग ही जी समाधी आहे ती महारवाड्याच्या बाजूला आहे, अर्थात महारवाड्यामध्येच आहे. आणि मग अशा या समाधीचा जर आपण विचार करायला गेलं तर हा इतिहास आपल्याला सांगता येतो. ही समाधी शोधण्याचं काम आणि मग ती महारवाड्यातच का? जर शिवले नावाच्या देशमुखांनी किंवा त्यांना देशमुखी दिली अशा लोकांनी जर छत्रपती संभाजी राजांच्या समाधीला, त्यांच्या संभाजी महाराजांच्या देहाला अग्निडाग दिला जर असं आपण क्षणभर गृहीत धरलं तर ती समाधी महारवाड्यात असायची गरजच नव्हती आणि मग ती किंवा बाजूला असायची गरज होती. तर ती खरं तर ज्या ठिकाणी बहुसंख्याक त्या काळातल्या व्यवस्थेनुसार देशमुख लोक ज्या परिसरामध्ये आहेत किंवा त्यांच्या परिसरामध्ये समाधी असायला पाहिजे होती. याचा अर्थ शिवले आडनाव किंवा देशमुखी किंवा त्यांनी ते शिवले म्हणून शिवले आडनाव पडलं हे इतिहासाला मान्य होत नाही किंवा कुठल्याच इतिहासतज्ञांनी ते मान्य देखील केलेलं नाही. परंतु अलीकडच्या काळामध्ये जाणीवपूर्वक गोविंद गोपाळ महार यांचा इतिहास किंवा त्यांनी ज्या पद्धतीने भीमा नदीच्या कडेला ज्या ठिकाणी त्यांनी त्यांना अग्निडाग दिला, ते स्वतः त्यांच्या विरोधामध्ये औरंगजेबाच्या विरोधामध्ये जाऊन त्यांनी हे सर्व केलं. त्याच्यानंतर त्यांची तिथे देखील समाधी आहे आणि गोविंद गोपाळ गायकवाड यांची देखील समाधी आहे. आणि आज त्या समाधीवरचे सगळे बोर्ड काढून टाकलेत, कारण इतिहासाची पूर्ण तोडफोड या ठिकाणी होताना आपल्याला दिसून येते. परंतु आपण त्या बोर्डाच्या खोलात जायचं नाही, परंतु सत्य मात्र हे आहे की कुठल्याही शिवले नावाच्या लोकांनी हा ही कुठलेही तुकडे वगैरे शिवलेले नाहीत. आता आपल्या लक्षात येईल की या ठिकाणी जो बोर्ड होता की ज्याच्यावर उल्लेख होता की गोविंद गोपाळ महार आणि संभाजीराजे यांच्या सैनिकाच्या आणि राजाच्या निष्ठेचा या सगळ्या गोष्टीचा त्याच्यामध्ये इतिहास, तो इतिहास तर पूर्णतः पुसून टाकण्याचं काम अलीकडच्या काळामध्ये होताना दिसत आहे. परंतु वासी बेंद्रे असतील, विश्वास पाटील जे की इतिहास ऐतिहासिक कादंबरीचे अभ्यासक आहेत, लेखक आहेत, असे विश्वास विश्वास पाटील असतील किंवा वासी बेंद्रे असतील किंवा सिद्धप्पा मोरे जे बेळगावचे आहेत त्यांनी एक पुस्तक लिहिलं होतं शिवकालीन शूर म्हणजे शिवका शिवकाळातील शूरवीर महार योद्धे, आणि मग गोविंद गोपाळ महाराज असतील किंवा रायप्पा महाराज असतील यांच्या संदर्भाने त्यांनी एकोणीसशे सदुसष्टला इतिहास लिहिला आणि तो इतिहास देखील आपल्याला आज माहीत आहे. म्हणजे वासी बेंद्रे इतिहास तज्ज्ञ असतील, विश्वास पाटील असतील किंवा सिद्धप्पा मोरे असतील, या लेखकांनी देखील हे नाकारलेलं नाही की गोविंद गोपाळ गायकवाड अर्थात गोविंद गोपाळ महार यांनी संभाजीराजांच्या देहाला अग्निडाग दिला. आता पुन्हा असा प्रश्न पडेल की आम्ही अग्निडाग दिला म्हणून जर जर अग्निडाग देणाऱ्या समुदायाला वाटत असेल की आम्ही आम्ही अग्निडाग दिला म्हणजे मग कुठेतरी बघा तुमच्या राजाला आम्ही अग्निडाग दिला, ही कुठेतरी मग खटकणारी गोष्ट आहे. कारण राजा तुमचा आमचा सर्वांचा आहे आणि म्हणून अग्निडाग दिला आहे. राजे कुठल्या, मी सुरुवातीला सांगितलं, महापुरुष हे कुठल्या जातीचे नसतात, कुठल्या धर्माचे नसतात, ते राष्ट्राचे असतात. आणि म्हणून गोविंद गोपाळ महार यांना मानणारा किंवा यांना आपले हे आज आज आम्ही त्यांचे वारसदार आहोत म्हणून सांगणाऱ्यांनी जे हिनवून जर म्हणत असतील की आम्ही तुमच्या राजाला अग्निडाग दिला तर तेही चुकीचं आहे. कारण राजे हे सर्वांचे होते म्हणून अग्निडाग दिला. ती खरं तर डेअरिंग करण्याचं किंवा ते धाडस करण्याचं काम एका महार व्यक्तीनं केलं. याचा अर्थ ते किती प्रचंड संभाजी राजांवरती प्रेम करत होते, जनता किती प्रेम करत होती. शिवाजी महाराज असतील किंवा इकडे संभाजी महाराज असतील, या दोन्ही राजांवरती किती लोक प्रचंड प्रेम करत होते, अठरा पगड जाती समुदायाचे लोक किती प्रेम करत होते हेच या घटनेवरून दिसून येतं. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांची जी जो इतिहास आहे किंवा जी प्रतिमा आहे, संभाजी राजांची जी प्रतिमा आहे, ती प्रतिमा कायम आपल्याला जातीमध्ये ठेवायची का सर्वांचं कल्याण करणारा राजा किंवा सर्वां सर्वांना आपल्या सोबत घेऊन जाणारा राजा अशी आपल्याला प्रतिमा उभी करायची, ह्या संदर्भामध्ये खरं तर आपण लक्षात घेतलं पाहिजे की या महापुरुषांच्या प्रतिमा ह्या जातीपुरत्या बंदिस्त न करता या अशा घटनांच्या माध्यमातून राजे हे सर्वांचे होते हे सिद्ध होते. याचा अर्थ असा आहे का की तिथल्या लोकांनी अग्निडाग दिला नाही जे राजांच्या जाती समुदायाचे होते, असंही नाही. तर काही कारणास्तव ते लोक नसतीलही आणि हे लोक समोर असतील तर ह्या लोकांनी धाडसानं ते कार्य केलं असेल, ते धाडस केलं असेल तर स्वाभाविक आहे की ते धाडस करण्यामागचं कारण आपला राजा आपला आहे म्हणून केलं असेल ना. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करायला गेलं तर आज आपण पाहतोय रायगड किल्ल्याच्या इतिहासासंदर्भात देखील आपल्याला या संदर्भाने सांगणं गरजेचं आहे. गोविंद गोपाळ गायकवाड यांचे वडील खरं तर रायगड किल्ल्याचे बांधकाम करताना त्या बांधकामावर ते कामाला देखील होते, त्या बांधकामात ते सहभागी होते. म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराजांपासून खरं तर गोविंद गोपाळ गायकवाड यांचे वडील शिवाजी महाराजांचे सहकारी त्या रायगड रायगड किल्ल्याच्या बांधकामाच्या वेळी त्या ठिकाणी ते आहेत आणि ते त्या बांधकामामध्ये सामील आहेत. तिथे ते मोठमोठाले जे काही त्या ठिकाणची दगड आहेत, ती काम आहे ते ते यांच्या गोपाळ गोविंद गोपाळ गायकवाड यांच्या वडिलांनी ते केलेले आहे. म्हणजे हा इतिहास जो आहे ही ऐतिहासिक परंपरा ही आजची नाही, तर त्या घराण्याशी म्हणजे गायकवाड किंवा गोविंद गोपाळ महार यांच्या घराण्याशी घराण्याचे संबंध हे खरं तर भोसले घराण्याशी चांगले होते. आणि विशेष यासाठी चांगले होते की राजे हे जात धर्म प्रांत मानत नव्हते, त्यांच्या सैन्यात सर्व धर्माचे सर्व जातीचे लोक होते आणि मग तोच वारसा संभाजीराजे पुढे घेऊन जातात आणि त्याच निष्ठेने गोविंद गोपाळ गायकवाड अर्थात गोविंद गोपाळ महार त्यांच्या कालच्या नावानुसार आपण जर विचार करायला गेलं तर त्यांनीच या देहाला अग्निडाग दिला. हा इतिहास Chhaava चित्रपटामध्ये जाणीवपूर्वक टाळलाय का हे सांगता येणार नाही, कारण ज्या पुढचा इतिहास खरं तर दुसरा भाग याच्यामध्ये आला तर हा इतिहास नक्कीच त्याच्यामध्ये दाखवला जाईल का पुन्हा मग शिवले नावाचं प्रकरण पुन्हा जातीय मानसिकता घेऊन जगणारे लोक दाखवतील हे आपण आता सांगू शकत नाही. कारण पर्यायी इतिहास देण्याचं काम, पर्यायी प्रतिमा प्रतीक देण्याचं काम या देशामध्ये वारंवार होताना आपण पाहतोय. कदाचित तसं झालं तर मग पुन्हा गोविंद गायकवाड गोविंद गोपाळ गायकवाड यांचा इतिहास हा समोर येणार नाही आणि कोणतरी शिवले नावाचा काहीतरी आपण एक वेगळाच इतिहास उभा करून जर पुढच्या भागात Chhaavaचे निर्माते ही सर्व मंडळी दाखवणार असतील तर त्याला आपला नाईलाज आहे. परंतु इतिहास झाकता येत नाही. इतिहास हाच आहे की राजे सर्व धर्माचे, जातीचे, प्रांताचे होते, म्हणून गोविंद गोपाळ गायकवाड सारख्या एका महार माणसानं ते धाडस केलं आपल्या राजाला अग्निडाग देण्याचं. धन्यवाद.